मोठा काढून घे. हा, ते बघ, ते तुझ्या हातावर.
बवंडर पूरा यूट्यूब सलमान बना दूंगा.
इकडे आहेत ते रे.
क्या बोल रहा था? बवंडर.
बघायला मिळत असेल आपल्याला अवकाळी पाऊस. तर हे बघा आम्ही तर आहोत छत्रीमध्ये, एक जण भिजणार आहे आता थोड्या वेळाला. तर बघूया मस्त, आताच मे महिना चालू आहे आणि सध्याच्याच दिवसांना पाऊस पडत आहे.
आजची तारीख काय रे? तेरा तेरा मे.
आजची तारीख तेरा मे, मेलाच पाऊस पडायला लागला आहे. हे बघा समोरचा व्ह्यू, नारळांची झाडं पूर्ण आहे.
पाऊस बघ पाऊस.
पाऊस आला त्याच्या आधी वादळ आलेला, तेव्हा पण व्हिडिओ शूट नाही करू शकलो कारण आंबे काढत होतो आम्ही.
आंबे काढत होते.
आणि आता नेमका शूट करायला आलोय. बघा
या आवाज बघ.
आवाज, बघा आवाज, आवाज ऐकला असेल कशाचा आहे. आणि समोरच बघा कोण आहे, मी आणि तो आहे करण दादा. चाललोय आता आरामात. समोर नारळांची झाडं ही बघा, झापं बिपं पडलीत समोरच आपल्या.
वार
तर आपण असंच फिरायला आलोय बाहेर. बघा समोरचा झाड दिसत असेल तुम्हाला, छत्री बघा मध्ये तर आता घ्यायला लागते.
छत्री छत्री. या साईडचा पाऊस आहे ना? ए या साईडचा थांब.
पहिला पाऊस या साईडचा पाऊस आहे, बघायला मिळत असेल.
चला चल चल परत रिटर्न चल.
रिटर्न कुठं रोडवर जाऊन आलास रे मस्त.
हा आता बरं. गार्डन मध्ये गार्डन.
तर तर आता बघा गार्डन मध्ये जाऊया आपण. चला पहिला कॅमेऱ्यावरचा पाणी काढूया. हा अरे सॉरी थांबा मित्रांनो, कॅमेऱ्यावरचा पाणी काढून घेऊ, नंतर आपण काय बोलायचं ते बोलू. तर मित्रांनो आता कॅमेरा क्लीन झालाय, बघायला मिळत असेल. अजून पण पाऊस पडतोय आणि पावसाची पहिली व्हिडिओ आपण डायरेक्ट स्टार्टिंग केली, बोललो आता व्लॉग बनवून टाकू. चला आता गार्डन मध्ये जाऊया.
चल.
तर मित्रांनो या बघा पायऱ्या, पायऱ्यांवरून सुद्धा पाणी येतंय आता सध्या. आणि इकडं समोरच्या साईडला बघा गार्डन मधला एकदम व्ह्यू, हा पाल नाही. आणि इकडं गार्डन बघा आणि पाऊस, इथं पण माडाचीच झाड सेम.
हे थांब थांब, इकडचा पाऊस आहे.
पाऊस इकडचा आहे म्हणून आपल्याला भिजायला होतंय. तर आम्ही बघा छत्रीत आहोत दोघं पण, मस्त आहे की छत्रीत. आता इकडे जाऊया का खालती जावायचं?
नको नको तिकडे नको.
तिथंच गार्डन मध्ये फिरूया, तुम्हाला दाखवतो.
नाही तिकडं चप्पल आहे तिकडे.
चप्पल घाला पण नाही, लाईनी गेलो असतो मस्त चालत. तो का तिकडून कोण एक जण आलाय, सुजल दिसत असेल तुम्हाला, छत्री घेऊन आलाय.
चल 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 चल
आणि आपण चाललोय आता परत त्याच जागेवर छत्री घेऊन. बघा इथं पण तशाच सेम पायऱ्या आहेत, तर उतरून जाऊया पटकन. चला
चल इकडून चल इकडून जा.
ह्या जागेवरून आपण चालत आहोत. आणि हे बघा या साईडला विरा आहे, तुम्हाला नंतर दाखवतो. त्या विऱ्यात आता पुढ नंतरच्या टायमाला आपल्याला चिंबोऱ्या भेटतील, गोड्या चिंबोऱ्या, तर त्या आपण पकडणार आहोत. मस्तपैकी चिंबोऱ्या भेटणार. आणि आत्ता पाऊस स्टार्टिंग झालाय, आता काय माहिती नाही, अवकाळी पाऊस आहे.
अवकाळी पाऊस आहे.
जून महिन्यात बघू आपण काय भेटतंय ते. मस्त मासे विषय खूप सारे भेटणार आहेत आपल्याला, मला वाटते.
हम्म. थंड आहे रे पाऊस.
हे बघा पाऊस जाम थंड आणि समोर बघा चालतोय कसले आहे बघा, असं म्हणजे नागमोडी रस्त्यासारखं आहे सेम. तर त्याच कडप्पाचे ते बघा.
कडक टाकलं.
आता खेकड्या बाहेर पडतील म्हणजे पिवल्या खेकड्या, तर त्या पण आपण बघायला जाऊया. म्हणजे अशाच ती मज्जा म्हणून आपण जातो तसे, त्यासाठी जाणार आहोत.
नाही अजून आले ना.
अजून आल्याच नाही पण येऊ शकतात.
काय I I I, थंडी लागते हो, थंडी लागते.
आणि हे बघा पूर्ण भिजलो, म्हणजे पूर्ण भिजलो, छत्री असून पण भिजलो. आणि तिकडं कोणतरी क्रिकेट खेळतात पोरं, म्हणजे आमची इथली पोरं.
आमचेच पोरं आम्ही.
आम्ही आता हा बघा वारा सुटला मित्रांनो, वारा सुटलाय खूप आणि जोरात एकदा सुटला, एकदा सुटला म्हणजे.
अबो वारं बघ, वारं वारं वारं. एकदा सुटला वारा. अरे आपला डोंगर दाखव कणकेश्वरचा.
बघा कणकेश्वरचा डोंगर दाखवतो तुम्हाला, दिसणारच नाही, दिसतच नाही कॅमेरामध्ये कणकेश्वरचा डोंगर.
थांब,
अरे वला झालाय थांब, तुम्हाला दिसत असेल समोर कणकेश्वरचा डोंगर आता दिसायला लागलाय. आणि झूम तर नाही होणार आपल्या कॅमेरामध्ये.
झूम नाही होत.
हे इकडे केलींचा बाग बघा कसलाय मस्त एकदम. केली दिसत तुम्हाला हिरव्यागार पानांमध्ये केली. आणि अजून किती मित्रांनो बघायला मिळत असेल आपल्याला, पाऊस गेलाय आता, परत आपण त्याच रस्त्याला चाललोय.
आणि
मगाशी तुम्हाला दाखवलं असेल स्टार्टिंगला रस्ता झा झाप.
स्टार्टिंगला
आता पाऊस जाम कमी गेला, म्हणजे गेलायच अर्धा ऑलमोस्ट गेलायच.
कमीच म्हणजे गेलं सांगते.
तर आता आपण चाललोय क्रिकेट ग्राउंडवर बघायला, खेळतात ते. आपल्याकडे काय कॅमेरा आहे तर आपण नीट जाणार आहोत आणि त्यासाठी टेन्शन नाही आपलं तरी. तर समोर आता गेट जवळ आलोय आणि गेट जवळून रोडवर जाणार आहोत. पाऊस ऑलमोस्ट गेलाय, तसा पण टेन्शन नाही आपल्या पावसाचा, कारण कॅमेरा वॉटरप्रूफ आहे. पण असा आपण जास्त नवीन आहे म्हणून कॅमेरा म्हणून घाबरतो, रिस्क नको परत.
रिक्स नको. माझा एकुलता एक मोबाईल आहे.
मोबाईल आहे वॉटरप्रूफ. तर आता गेट उघडूया, पहिला गेट उघडणार. मला भिजवतोस.
थांब थांब थांब.
बघा बाहेरचा व्ह्यू बघा, पहिला गेट लावून घेऊन दे.
इकडे दाखव.
कॅमेरा त्याच्याकडे देऊया आणि आपण गेट लावलाय पहिला.
तुम्ही तुम्ही पाहू शकता एक
समोरचा व्ह्यू बघा काय बघा, झाड म्हणजे पिवळ्या कलरचा झाड एकदम मस्त पैकी.
हा बघा झाड बघा कसं वाटतंय. हा बघा सन काय बोलतात त्याला नाव काय, golden flower shower, golden shower.
आणि आता आपण golden golden shower sorry golden shower नाव आहे बघा, अशी शोची झाडे लावलीत. आणि रोड बघा कसला झालाय म्हणजे समोर. हे बघा अशीच लाईनीत सगळी जर झाडं आहेत, अशी गोल्डन शॉवरची सगळी जाम म्हणजे अशी लाईनीतच झाडं लावली. आणि आपण आता रोडनी चाललोय, तर पटापट तर पटापट जाणार आहोत आपण आता, पटापट जाणार आहोत आपण समोरच्या दिशेने आपल्या रोडला.
लोकांना नको
तर तेव्हा बघूया काय. अजून आम्ही दोघंच चाललोय, सुजलला पाठी ठेवलाय.
रोडवर सुजल कुठं आहे काय माहिती. नंतर पुढे दाखव.
आता पुढं आपण टर्न मारल्यानंतर दाखवतो तुम्हाला, त्यानंतर कच्चा रोड लागेल, त्यानंतर आपण ग्राउंडवर पोहोचणार आहोत.
विरा पण आहे.
एक विरा आहे का इथंच मागाशी आपण आलेलो, दिसत असेल तुम्हाला, तुला पायऱ्या पायऱ्या दिसते बघा, तेच रोड असेल.
हा बा आपण हा बा इथं
पाऊस ऑलमोस्ट म्हणजे कमीच झाला आता, गायबच होणार पाऊस.
गेलायच म्हणजे अवकाळी पाऊस वाटतंय अचानक आला.
तरी तिकडं पोरं पावसात क्रिकेट खेळतात मस्त.
मगाशी हेच भेटला चाललेला मातीचा.
मगाशी नुसता वाराच सुटलेला. तुम्हाला एक क्लिप दाखवणार वाऱ्याची, तुम्हाला बघायला लास्टला एंडिंग पॉईंट नाही तर फर्स्ट टाइमलाच दाखवणार, फर्स्ट टाइमलाच दाखवतो तुम्हाला क्लिप.
तुम्हाला दाखवतो एक व्हिडिओ काढतो. तेव्हा आम्ही आंबे काढत होतो का,
तेव्हा आम्ही आंबे काढत होतो, एकच क्लिप आहे पण साधी काढलेली तेव्हा, म्हणून आपल्याला ब्लॉग.
बघू शकता आंब्यांचे झाड.
आंब्यांची झाडं बघा पाठीमागं, कॅमेरा तुम्हाला नीट जर स्टिक आणली आहे ना आपण कॅमेऱ्याची, म्हणून जास्त कॅमेरा स्टेबल नाही, थोडा थोडा हालते.
तर आज आम्ही पतंग उडवणार होतो, त्याचेच व्हिडिओ टाकणार होतो, पण पाऊस आला, नेमका पाऊस आला.
पतंग उडवणार तो पावसात. इथून जायचं शॉर्ट, इथून शॉर्टकटने जायचं का मित्रांनो?
चल शॉर्टकट.
चाललोय आपण शॉर्टकटने, मस्त आहे की नको, तेवढाच अंतर आहे.
हे नको शॉर्टकट नको, इकडून पण तेवढंच अंतर आहे.
पाय बघा वल्लेत, म्हणजे मगासपासून पाण्यात.
शॉर्टकट ना हे दाखव दाखव.
मगाशी मी झाड झाड शिपत होतो आणि आता आता काय, आज सकाळी झाड शिपली, फुल परत पाणी दिला.
आज सकाळी झाडं शिपली सर्व.
दररोज शिपतोच पण जास्त पाणी आज दिला मी, आणि नेमकाच पाऊस पडला. मग आता काय बोलणार.
पाऊसच आला, जोरदार पाऊस आला.
तरी पण आता या साईडला कसल्या तरी बिल्डिंग चालल्यात, काय माहिती
बिल्डिंग कन्स्ट्रक्शन चालू आहे, दाखव.
कन्स्ट्रक्शन म्हणजे तेच ते. हे बघा या साईडला. आणि आपण आता सध्या चाललोय मस्त आहे की. थोडीशी खालती कर रे छत्री, मी भिजते, थोडा थोडा पाऊस आहे तरी.
मी भिजलेलोच आहे.
तर फायनली
ए अरे कॅमेरा कॅमेरा
बघायला येईल असेल, आता फायनली आपण चाललोय मस्त पावसाच्या नादात पुढं पुढं. आता क्रिकेट खेळतात तिथं जाऊन नाही, गाडी घेऊन गेलो, टू व्हीलर घेऊन, आपली ॲक्टिवा घेऊन.
समी फाय समी फाय वाटतंय जरा. तो हा टू व्हीलर घेऊन गेला. चला एवढं नको हलू, कॅमेरा हलतंय, कॅमेरा हलतंय.
हे बघा इथं कॅमेरा, इथं सगळ्या वाड्यांचे नाव आहेत. कॅमेरा म्हणजे अरे चाल,
आम्ही स्टिक आणायला विसरलो.
त्याच्यामुळं आपल्याला हे प्रॉब्लेम झाले.
हा बघ, एवढा नको हलू,
नाही तर काय. हा बघा या साईडला विहीर आहे, मस्त मस्त विहीर आहे या साईडला. हा बघा, तर अजून आपण थोडासा अंतर चालाच आहे, नंतर आपण ग्राउंडवर पोहोचू.
पाहू शकता तुम्ही.
तिथं मॅची सुद्धा आता जस्ट झालेल्या आहेत दोन आठवड्यापूर्वी, एकच आठवडा सॉरी, गेल्या सोमवारी.
एकच आठवडा गेल्या गेल्या सोमवारी.
ती पण फायनल आमची होती होता वाचली.
आजची
इंडिया वर्ल्ड कप सारखं झालं आमचं.
सर्व मॅच जिंकलो,
सगळे मॅच जिंकलो लाईनीत आणि लास्टचीच मॅच फायनल मॅचच हरलो नेमकी.
फायनल One side
One side one side नाही हरलो, आपलीच चुकी. आपल्याला हे पण नाही भेटली, चेसिंग करायचं होता पण आपल्याला काय भेटलं नाही.
असं चल, असं चल आता तुम्हाला दाखवतो ती वेळ.
अजून देते आता पुढल्या वर्षी, आता पुढल्या वर्षी
यंदा केली नाही, जरा घाई घाई होतो.
केली नाही व्हिडिओ म्हणून घाई म्हणजे जाम. कनकेश्वरचा डोंगर पलीकडे साईडून तुम्हाला दाखवतो.
पण तुम्हाला दाखवतो, थांबा आता दिसेल.
चला आता चला पुढे जाऊया, तुम्हाला कनकेश्वरचा डोंगर दाखवतो. तर मित्रांनो फायनल आपण कच्च्या रोडला लागलोय, त्याच्यामुळे कॅमेरा खूप हालायला लागलाय जास्त करून.
हा, पाहू शकता.
समोर बघा कनकेश्वरचा डोंगर आणि याच्या पलीकडं आपल्या पिचिंगच्या पलीकडं तिथे हिरवा हिरवा दिसत असेल बघा, थोडासा एकदम डॉटमध्ये बघा समोर तिथं वारा बघा काय.
तिथं थांबा मग अरे वारा वारा बघ काय. बघ बघ, ए छत्री उडे.
मित्रांनो छत्री उडाल्या पार, वारा कसा आहे. आणि बघा
ए थांब, भिजतोय मोबाईल.
तरी हाय टेन्शन नाही. चला आता पुढं क्रिकेटच्या ग्राउंडवर दाखवतो तुम्हाला आता म्हणजे गोल.
म्हणजे त्यांना दाखवू नको, त्यांना पहिले तू दाखव, नंतर स्वतःला दाखव पहिले.
मित्रांनो आता ग्राउंडवर आलोय आपण, बघायला मिळत असेल थोडासा. मग असे आम्ही त्या खड्ड्यात आलेलो होतो, खड्डा बघायला.
तो बघ खड्डा
हा कसा समोरच काय खड्डा. आणि आपण आज लॉंग ड्राईव्ह केले, म्हणजे लांबून आलोय मस्त खेळायला.
मगाशी
तिकडे खेळतात ते खेळायला तरच खेळायला तरी सगळेजण भिजली.
खेळायला लावलं होतं, दररोज खेळायला होतो आम्ही. आज जरा लेट झाला,
चला ब्लॉग तिथं चालू करूया, बघायला मजा येईल. आता रिॲक्शन घेऊया, कोणाला माहिती नाही आपण ब्लॉग बनवतो तेच.
आंबे काढत होतो म्हणून थोडा लेट झाला.
आता कुत्रा भुकलाय, बघायला मिळत असेल.
तर बघा
हे बघा तिकडे क्रिकेट अजून पण खेळतात, तर चला जाऊया.
ते बघा,
मित्रांनो फायनली आपण आलोय ग्राउंडवर. बघायला मिळालं तर सगळी भिजत खेळतात. आणि हे बघा सगळे चक पाऊस गेला, थोडा थोडा आहे तरी मजा येते.
पाऊस गेलेला आहे तरी पण थोडा थोडा आहे पण
हे काय इकडं बाबू बोलतोय काय, चला क्रिकेट खेळूया आपण, बघूया.
बघा बॅटिंग करतो तो ओंकार वडगीर.
बॅटिंग करते ओमकार वडगीर, बघायला मिळत असेल.
आया आया ग्राउंडची वाट लागले.
चला बघायला मिळत असेल इथं ग्राउंडची हालत बघा काय करून टाकले आणि खड्ड्यांचे खड्डे हे बघा. आणि थांब रे जरा, व्लॉग करतोय दिसत नाही. हा का बॅटिंगला ओमकार,
मोबाईल मोबाईल बया बया हा बा, हा ओम, हा ओम,
हा ओम बघायला मिळत असेल. आणि हा बाबू, हे बघा तिकडं
हा बाबू, हे आमचे राजू काका, हे विनोद काका, हे आईच फायनल मारलो.
हे बघा राजा विनोद हे बघ, यांच्याच टीमने मारली फायनल. आणि चला बघूया सगळीकडे आता सगळे प्लेयर लागलेत
तो सूर्या भाई तो बतो. चल आज आपण पण खेळूया.
खेळाचा.
खेळू चल चल आता खेळू.
चालेल
तुझ्याकडे कॅमेरा कर.
मित्रांनो, आता आपण खेळणार आहोत, तर चला खेळायला सुरुवात करूया. चला आता खेळताना आपण काही व्हिडिओ करू नाही शकत. व्हिडिओ आवडले असले तर लाईक करा, कमेंट करा, बाय. आणि वारा बघा सुटला एक असला, तर बाय.